Hello, good morning. आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि माझी देवपूजा चालू आहे. आज थोडासा मला लेट झालेला आहे प्रत्येक कामाला. म्हणजे मॉर्निंगला काय झालं, पूर्ण घरची झाडझटक साफसफाई सगळी झालेली आहे. त्यामध्येच मला 8 साडेआठ वाजलेले होते. मग नंतर आंघोळ वगैरे, मग पाणी भरून घेणं आणि पूजा करणं. पाणी भरून घ्यायला आणखी लाईट नाही आहे, आलेलीच नाही आहे. तर जेव्हा लाईट येईल त्यावेळेस मी पाणी भरून घेते. म्हणजे हांडे कुंडे सगळे रिकामे आहेत, क्लीन करून ठेवलेले आहेत मी. फक्त देवासाठी जे ना छोटा हंडा भरलेला तितकाच मी घेतलेला आहे, भरलेला होता. बाकी आता लाईटचा वेट करूया, तोपर्यंत मी देवपूजा करत आहे. तर देवांना मी पितांबरी लावून घासून घासून स्नान घातलेलं आहे आणि पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग झालेली आहे, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आणि आता करत आहे मी साईबाबांचा अभिषेक. तर त्यासाठी तीर्थ बनवून घेतलं, दूध, दही, साखर आणि तूप घेतलेलं आहे. मध संपलेलं आहे, खूप दिवस झालं ते काय आणण्यात येतच नाही आहे. इतक्या वस्तू घेतल्या, तीर्थ बनवलं आणि साईबाबांना अगोदर मी तीर्थानं स्नान घातलेलं आहे, नंतर मी पाण्यानं स्नान घातलेलं आहे. स्वच्छ कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेतलं आणि ड्रेस घातलेले आहे बाबांना, मी पोशाख घातलेले आहेत. परत रुद्राक्षाची माळ आहे, हे 4-5 माळी आहेत ते मी घातलेले आहेत, फेटा घातलेला आहे आणि गंध हे शिर्डीहून आणलेलं गंध आहे, हेच मी साईबाबांना लावत असते. परत सगळेजण घरामध्ये हेच गंध लावून घेतात. तर इकडे साईबाबांना मी गंध लावलेला आहे. परत फोटो वगैरे असतात तिथं मी हेच गंध लावत असते, फक्त देवांना मी कुंकू लावते. तर हे गंधाचा एक टिकला देऊन मग परत मी कुंकाचा एक टिकला मी साईबाबांच्या मूर्तीला लावलेला आहे. आणि इथं हे जे आहे ना हे साईबाबांचंच आहे यंत्र, ते पण मी स्वच्छ करून घेतलं. आणि लक्ष्मी मातेचं यंत्र आहे, त्यामध्ये लक्ष्मी मातेचं मूर्ती, कासव भगवान हे सगळे म्हणजे पादुका वगैरे आहेत. त्याचं एक हेच आहे, कवर आहे, त्यामध्ये पूर्ण ते लक्ष्मीचे यंत्र वगैरे सगळं आहे. ते पण मी पुसून घेतलं, पूजा करून घेतलेले आहे. आणि आता अगोदर मी आसन इकडे घेत आहे, म्हणजे खूप मोठं आहे आसन. तर मी काय केलं, त्याला 2 भाग केले, आतमधनं कट केलेला आहे, कारण देवाऱ्यापेक्षा मोठं झालेलं आहे. 2-3 पदर मी करत आहे तर तिथं देव व्यवस्थित बसत नाही आहेत, म्हणून मी 2 भाग केलेले आहे त्या आसनचे. आणि देवाऱ्यामध्ये मी अंतरत आहे अशा प्रकारे. म्हणजे जे अगोदरचं आसन होतं ते लाल कलरचं आहे, ते पण मी 2 भाग केले, कारण ते पण खूप मोठं होतं. आणि हे पण आसन मी 2 भाग केलेले आहेत. तर इकडं तरी पण मी दोरीच अंतरलेलं आहे, कारण खूप मोठं आहे ते आसन त्यामुळे. तर अगोदर मी इकडं उतरंडीचे तांबे लावत आहे. यामध्ये धान्य टाकलेले आहेत, मी तांदूळ टाकलेले आहेत आणि तांबे इकडे लावून घेतलेले आहेत. आणि कळस स्थापना इकडच्या साईडला ठेवते. तर कळशी मी स्वच्छ करून घेतलेला आहे. पाणी भरून घेऊया यामध्ये, म्हणजे देवासाठी आणि कळशमध्ये भरण्यासाठी तितकं पाणी आहे. आता इतक्यात लाईट आली तर ठीक आहे, नाहीतरी सगळे हांडेकुंडे रिकामेच आहेत. आज आज सकाळी 6 वाजताच लाईट गेली, त्यामुळे थोडंसं हे होतं. म्हणजे सकाळी सकाळी सगळी कामं आवरली, आंघोळ झाली की अगोदर नंबर पाण्याचा असतो, पण कधी कधी लाईट राहते, कधी राहत नाही. आणि सणावारा दिवशी तर त्या दिवशी तर लाईट राहतच नाही आहे. तसंच आहे, आज अमावस्या आहे त्यामुळे सकाळीच लाईट गेलेली आहे.
तिकडं कळशामध्ये मी पाणी भरलेलं आहे आणि आता हळदी कुंकू चंदन मी टिळे लावत आहे. तिकडे उतरणीच्या तांब्यालाही मी लावलेले आहेत, कळशाला पण मी लावलेले आहेत आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीलाही मी हळदी कुंकू लावत आहे. म्हणजे एक वेळा स्थापना झाली की व्यवस्थित लावता येत नाही, म्हणून अगोदरच मी हळदी कुंकू लक्ष्मी मातेच्या मूर्तीला लावलेला आहे. आणि ही मूर्ती मी नारळाला लावत असते आणि मगच मी इकडं कळशावरती स्थापन केलेलं आहे अशा प्रकारे. म्हणजे दररोज तर नाही, पण प्रत्येक गुरुवारी, आमुषा दिवशी, पौर्णिमे दिवशी अशा पद्धतीनं पूजा होते. तिकडं मोत्याचं मकर पण मी लक्ष्मी मातेला वाहिलेला आहे. परत मंगळसूत्र आणि फुलाचा गजरा ते पण मी लक्ष्मी मातेला वाहिलेला आहे. आपण फ्रॉकही शिवू शकता, पण फ्रॉक वगैरे मी शिवलेलं नाही. अशा प्रकारे मी कळस्थापना केलेली आहे. तर कळस्थापना झाली, उतरंड जे आहे ना ते तांबे मी ठेवलेले आहेत. साईबाबांची मूर्तीही मी देवाऱ्यामध्ये विराजमान केलेली आहे. आता देवांना पण देवाऱ्यात विराजमान करूया. तर देव मी अगोदर स्नान घातलेलं आहे, पितांबरी लावून घासून घासून आज स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यांना पूर्ण पाणी पुसून मी इकडे ताटात ठेवलेलं आहे, कारण मला आसन वगैरे चेंज करायचं होतं आणि सगळे हे तांबे, कळस्थापना हे सगळं ठेवायचं होतं अगोदर. आणि आता देवपूजा करून घेऊया. म्हणजे म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी अगोदर करायच्या, मग नंतर देवपूजा करायला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडे साईबाबांच्या फोटोलाही मी हळदी कुंकू चंदन गंध लावून घेतलेला आहे आणि जितक्या फोटो आहेत सगळ्या मी आज स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि गंध लावलेला आहे. आता देवांनाही विराजमान करूया. तर मोठ्या मूर्त्या ज्या आहेत ना ते मागल्या साईडला ठेवले, छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला ठेवलेत. अशा पद्धतीने मी देवस्थापना करत असते. तर इकडं कासव भगवान आणि अन्नपूर्णा मी तांदळात ठेवत असते. तर कासव भगवान मी ठेवलेले. तुम्ही म्हणत होता की ताई अन्नपूर्णासाठी असं एक सुंदर असं प्लेट घेतो तांब्याचं, तर तुमचं योग्य आहे. कधी मी गेले बाहेर मार्केटला तर घेऊन येणार आहे. आता तरी मी वाटीमध्ये अशा पद्धतीनं ठेवलेलं आहे तांदूळ टाकून आणि गंध लावलेला आहे. म्हणजे अगोदर मी गंध लावते, मग नंतर हळदी कुंकाचा टिळा देते, म्हणजे खूप सुंदर वाटतं. आणि फुलं मी अगोदर आणून ठेवलेले आहेत, कारण मला आज लेट होणार होता म्हणून मी अगोदर फुलं घेऊन आले. विचार होता की अगोदर मी पाणी भरून घ्यावं मगच पूजेला सुरुवात करावी, पण तसं झालं नाही. असो फुलं वगैरे मी ताटात काढून घेतलेले आहेत आणि इकडं परडी ही मला धुवायची आहे, म्हणजे परडीलाही स्नान घालूया. तर हे जे म्हणजे फ्लावरचं आहे ना, प्लास्टिकचं आहे, ते मी फक्त सजवण्यासाठी देवाऱ्यावरती ठेवत असते. छान आहे, हलका आहे आणि सुंदर पण दिसतं. ते पण मी धुवत असते अधूनमधून, आज नाही धुवलेलं. फक्त परडीला मी इकडं पाण्यानं स्नान घातलेलं आहे आणि आसन जे आहे ना ते मी खाली छोटंसं अंथरलं आणि त्यावरती मी परडी ठेवलेली आहे, म्हणजे वरच्या साईडलाच मी परडी ठेवलेली आहे आणि हळदी कुंकू चंदन वाहून पूजा केलेली आहे. आणि हे जे आहे ना फुलाचं, म्हणजे प्लास्टिकच्या फुलाचं, ते पण मी अशा पद्धतीनं ठेवलेलं आहे. कलरफुल छान वाटतं ना. तर आता परडीची पूजा करून घेतली, फुलं वाहून घेऊया आणि सगळ्या फोटोलाही मी फुलं वाहत आहे. छान वाटतं ना अशा पद्धतीनं पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग झाली, सगळे फोटो मी स्वच्छ करून घेतले, पूजा करून घेतली आणि फुलं वाहिलेली आहेत. आणि इथं वैष्णव माताचा छोटासा फोटो आहे, त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि आता देवांना फुलं वाहून घेऊया. म्हणजे अगोदर ही पूजा होते, मग नंतर देवपूजा, अशा पद्धतीने केलं ना सवाशी पण होतं आणि जास्त वेळ पण मला लागत नाही. आणि ज्या दिवशी लेट होतो ना त्या दिवशी तर सांगूच नका, अशी अवस्था होते माझी. कारण स्वयंपाकही करायचा असतं, पूजेलाही मला लेट होतो, सगळीच कामं एकदम असा कामाचा लोड येतो ना, त्यामुळे थोडंसं चिडचिड पण होतं. पण काही नाही, सवाशी केलं आपण, देवपूजा केली ना मन प्रसन्न राहतं, छान पण वाटतं. ते दुसरी कुठली वेगळी कामं असली ना किचनची किंवा बाहेरची, तेव्हा थोडंसं वाटतं ना की बाबा लेट झालेलं आता कधी करू. पण पूजेला मला तसं कधीच वाटत नाही. पूजेला थोडासा लेट झाला तरी पण मी मन लावून करते, मला छान वाटतं पूजा झाल्यानंतर. आणि प्रत्येक कामामध्ये एक वेगळीच एनर्जी येते माझ्या बॉडीमध्ये, कारण मन आपलं प्रसन्न राहतं ना. त्यामुळे सगळ्यात मेन गोष्ट ही आहे की आपलं मन प्रसन्न राहायला पाहिजे, आपलं मूड जे आहे ना ते ऑफ होऊ द्यायचं नाही. त्यासाठी आपल्याला गरज आहे की उठल्यानंतर अगोदर देवपूजा. देवपूजा झाली, आपण देवापुढे दीप प्रज्वलित केला, धूप लावली, एकदम छान वाटतं. असं वाटतं की आपण घरात नाही मंदिरात आहोत, इतकं छान असा अनुभव येतो ना, खरंच खूप छान वाटतं. तर रोजची देवपूजा झालेली आहे. आता आलेली मी बाहेर, तर तुळशीपूजन उंबरापूजन करून घेते आणि मग देवाला मी नैवेद्य ठेवते आणि मग दर्शन करून घेते. म्हणजे आपली पूजा पूर्ण कंप्लीट झाली की मगच मी दर्शन करून घेत असते. तर तुळशीपूजन झालेलं आहे. हवा खूप भयानक आहे, म्हणजे या वेळेत वातावरण खूपच बिघडलेलं आहे. तर असं झालेली आहे देवपूजा आणि साखर ठेवलेली आहे मी देवासमोर नैवेद्य म्हणून. म्हणजे आणखीन मी स्वयंपाक बनवला नाही, नैवेद्य थाळी मला बनवायची आहे. खीर, चपाती, वरण भात, भाजी हे सगळं बनणार आहे. ताई पण गावाकडनं येतील इतक्यामध्ये, तोपर्यंत माझी देवपूजा कंप्लीट झालेली आहे. आणि आता मी जोगवा मागून येते. म्हणजे मंगळवार शुक्रवार नाही झालं तर काही हरकत नाही, पण आमोशा दिवशी पौर्णिमे दिवशी मी जोगवा मागते. तर कवड्याची माळ मी गळ्यामध्ये घातलेली आहे आणि जोगवा मागून आलेली आहे. तर कोणी साखर दिलेली आहे, कोणी चपाती, म्हणजे जी आहे प्रसाद म्हणून ते दिलेलं आहे. तर परडीमधला नैवेद्य मी काढून ठेवलेला आहे, जेवतुळच घेईन आणि तोपर्यंत लाईट आलेली आहे. तर मला हंडाही स्वच्छ करायचा होता ही तांब्याचा, तर पितांबरी लावून लावून मी स्वच्छ करून घेतलं. म्हणजे अगोदर पितांबरी लावून थोडा वेळ ठेवलेला आहे, कारण एकदमच रंग बेरंग झालेला होता आणि पावसाळ्या दिवसात होतोच होतो. आता मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि इकडं आरतीचं ताट पण मी आणखीन स्वच्छ केलेलं नाही आहे, पाणी भरून ठेवलेलं होतं, कारण आपण दिवा वगैरे लावतो ना त्यामुळे ते चिकटपणा येतो. तर थोडा वेळ पाणी घालून ठेवलं आणि क्लीन केलं ना लगेच स्वच्छ होऊन जातं ते. तर इकडं पितांबरी लावून लावून मी छान घासून घासून स्वच्छ केलेलं आहे. जे पितळ तांब्याचे भांडे आहे, जे आरतीचं ताट आहे, तांब्याचा हंडा आहे, तर स्वच्छ धुवून घेतलं आणि पाणी भरून घेऊया. पण त्या अगोदर सगळ्या आरत्या जे मी ताट वगैरे घेतलेलं आहे तर हे सगळं स्वच्छ धुवून घेऊया आणि स्वच्छ पुसून ठेवते, कारण पितळ तांब्याच्या भांड्याला क्लीन केल्यानंतर जी चमक येते ना पाण्याचे तसेच भयानक डाग पडतात. तर पटकन मी कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसत असते, तेव्हाच ते कुठं 4-8 दिवस टिकून राहतात, छान चमक बनवून राहते. तिकडे हे हंडा भरला मी आणि स्टीलचा हंडा पण स्वच्छ केलेला आहे.
आणि पाणी भरून घेत होते. एकच हंडा भरला आणि लाईट गेलेली आहे. आज लाईट इतक्या सोंग करत आहे ना की पाणीसुद्धा भरू देत नाही. तर मी विचार केला आता हे एकच हंडा भरलेला आहे, आणखीन एक भरायचा होता, तितक्यात लाईट गेली, कॅन पण मी भरलेलं नाही आहे. मग नंतर विचार केला की तांब्याच्या हंड्यामध्येच हे पाणी वतून ठेवावं आणि स्टीलचा हंडा नंतर भरता येईल. म्हणजे तांब्याच्या हंड्यामधलं पाणी आम्ही पिण्यासाठी घेत असतो आणि ते भरून थोडा वेळ ठेवलं की 1 तास 2 तासाने प्यायला घेतलं तर फायदा होतो त्याचा. म्हणून मी ते पाणी त्यामध्ये वतलं, झाकून ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत लाईट गेली होती, तोपर्यंत थोडीफार माझी कामं आवरली आणि आत्ता परत लाईट आलेली आहे. तर आता मी हे कॅन आणि हे हंडा दोन्ही भरून ठेवते, कारण लाईटचं काहीच नक्की नसतं. टायमिंग बघू शकता, दुपारचे 12:30 म्हणजे 12:15 झालेलेच आहेत. आता आणखीन कपडे धुवायचे आहेत, खूप काही कामं आहेत. तर तुम्ही म्हणत होता की ताई कपडे धुण्यासाठी तू मशीन घे, तू वॉशिंग मशीन घे. खूप दिवस झाले अशी तुमची कमेंट होते की ताई तू घे, तुला मदत होईल, कारण कामं खूप सारी होतात, खूप कामाचा लोड येतो तुला, तर खूप हेल्प होणार आहे मशीन घेतली. तर माझा विचार होता की दीपावलीमध्ये घेऊया, तेव्हा ऑफर वगैरे असतात. पण माझी तब्येत इतकी बिघडलेली आहे, मी दसरा दिवाळीचा वेट केला नाही आणि मशीन हे कालच घेऊन आलेले आहेत. आणखीन सेटिंग बाकी आहे त्याची, म्हणजे जिथून ते आणलेलं आहे ते भैया म्हणत होते की ते स्वतः येऊन सांगतात की कशा पद्धतीनं यूज करायचं आहे त्याला, म्हणजे कशा पद्धतीनं कपडे धुवायचे आहेत. आणि तुम्ही विचारत होता की ताई कितीला पडली आणि त्याच्यात किती किलो म्हणजे वजनी ते कपडे वगैरे टाकायचे असतात, म्हणजे त्याचं सिस्टम मला माहिती नाही, पण जसं मी यूज करेन तसं मला माहिती पडणार आहे. पण ते 6 किलो कपडे असं बसतात असंही म्हणत होते. रेट वगैरे तितकं मी विचारलेलं नाही आहे, कारण यांना एक सवय आहे की रेट सांगत नाहीत कुठल्याही वस्तूचं. 3-4 वेळा मी विचारलं तरी पण सांगितलेले नाही आहेत. आता कितीला पडली काय नाही तितकं काय मला ही रेट माहिती नाही, त्यामुळे मी काही सांगितलेलं नाही आहे. पण वजन तुम्ही विचारत होता तर 6 किलो कपडे त्यामध्ये धुले जातील असं हे म्हणत होते. आणखीन मी यूज केलेलं नाही, कारण सेटिंग वगैरे बाकी आहे त्याची. तुम्हाला जसं मी म्हणलेलं आहे, म्हणजे कुठं ठेवायचं, म्हणजे आता जागेची अडचण असते आपल्याला की कुठं कुठं ठेवायचं, त्या रूममध्ये ठेवायचं का हॉलमध्ये ठेवायचं का इकडं ठेवायचं, कुठं ठेवायचं, तो पण विचार चालू आहे आमचा. मशीन आणली पण त्याची सेटिंग करण्यासाठी 3-4 दिवस आमच्या असेच निघून जाणार आहेत. तर असो, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि पूर्ण अंग वल्लचिम झालेलं होतं. तर अगोदर मी कपडे चेंज केले, म्हणजे अगोदर मी साडी घातलेली होती आणि आता मी गाऊन घातलेला आहे आणि स्वयंपाक बनवत आहे, कारण आबाळ आलेला आहे, त्यामुळे थोडंसं ओलं अंग झालं मग ते लवकर अडकणार नाही आणि सर्दी वगैरे होते, त्यामुळे <laughs> मी पटकन चेंज केलेला आहे आणि आता मी स्वयंपाक बनवत आहे. म्हणजे गाऊनमध्ये ना कम्फर्टेबल वाटतं, साडीमध्ये तितकं हे वाटत नाही, म्हणजे एक सवय झालेली आहे. तर इकडे दूध मी कालचं विरजू लावलेलं नाही, कालचं दूध आजचं दूध 2 दिवसाचं दूध आहे. तर मी दोन्ही दूध गरम करून घेतलेले आहेत आणि जे आजचं दूध आहे मी ते ठेवून दिलेलं आहे आणि जे कालचं दूध होतं ते दूध मी इकडं गरम करायला ठेवलं आणि दूध उतू जातं दररोज, जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे. तर तुम्ही म्हणत होता की ताई गॅस कमी ठेवत जा आणि मग दूध गरम करत जा. माझ्या लक्षातच राहत नाही त्यावेळेमध्ये, गॅस फुल करून ठेवते आणि मी कुठंतरी जाते त्यावेळेत. मग दूध उतू गेल्यानंतरच मी धावपळीने येते, तोपर्यंत ते दूध पूर्णपणे उतू जातं आणि दुबारी तिबारी कामं लागत असतात, म्हणजे हातानंच मी कामं <laughs> वाढवून घेते.
तर असं इकडं दूध गरम झालेलं आहे व्यवस्थित. आता गॅस मी कमी केलेला आहे आणि मी खवा बनवून ठेवला गुलाबजामुन बनवण्यासाठी, पण गुलाबजामुन काही मी बनवले नाही, त्याचा मुहूर्तच लागला नाही. तर आज म्हणलं हा खवा जे आहे ना ते मिक्सरला फिरवून घेऊया आणि या दुधात टाकून बासुंदी बनवून घेऊ. तर इकडे मी खवा घेतलेला आहे वाटीभर आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी आणि खवा टाकून मी मिक्सरला ते व्यवस्थित पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकलं आणि दुधामध्ये मी पूर्णपणे टाकलेलं आहे. खूप छान ही खीर बनवून तयार झाली, म्हणजे बासुंदी बनवून तयार झालेली आहे. खिरीमध्ये आपण तांदूळ वगैरे टाकून बनवतो त्याला खीर म्हणतो, पण यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही, फक्त खवा टाकलेला आहे, म्हणजे बासुंदी बनलेली आहे याची. आता टाकूया चवीपुरतं साखर. तर इकडे 1 ते 1.5 वाटी साखर टाकलेली आहे. साखर विरघळत आहे तोपर्यंत मी इकडे विलायची पावडर घेतलं. म्हणजे कुठलेही ड्रायफ्रूट वगैरे आपण तळून टाकू शकता तुपामध्ये, पण मी कुठलेच टाकलेले नाही आहेत. अशी साधी सिंपल बासुंदी बनवली, खूप छान टेस्टी बनलेली आहे, कारण यामध्ये आपण खवा टाकलेला आहे. तर इकडे चमच्याभर मी विलायची पावडर टाकलेली आहे, छान फ्लेवर येतो याचा. गोड पदार्थ जे बनते त्यामध्ये विलायची पावडर टाकला ना त्याचा टेस्ट खूप छान येतो. तर इकडे विलायची पावडर टाकली, मिक्स करून घेतलेला आहे आणि गॅस कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवरती इकडे बासुंदी बनत आहे तोपर्यंत मी कणिक मळून घेते चपातीसाठी. कुकरला भात पण लावलेला आहे, वरण बनलेलं आहे, भाजी बनलेली आहे. म्हणजे अर्धा स्वयंपाक झालेला आहे, अर्धा होत आहे. ताईला एक वेळा फोन लावला की लवकर या लवकर या, म्हणजे जेवण इकडंच करचाल. पण ताई म्हणत होत्या उपाशी पोटी कसं येऊ देतील ना तिकडं, म्हणजे आता छोटे भाऊ आहेत, पूजा आहे. तर मी म्हणलं मग जेवण करून निवांत या, म्हणजे जे दुसऱ्या वेळेचं जेवण होईल ते होईल तुमचं, तोपर्यंत मी पण स्वयंपाक करून घेते. म्हणजे टायमिंग खूप झालेली, ताई येत आहे तर खूप लेट केले, म्हणजे 4 वाजता ते घरी आलेले होते. कारण गावाकडे गेल्यानंतर कसं खूप दिवसाला जातात, सगळ्यांशी भेटणं बोलणं, त्यामध्ये वेळ कसा जातो अजिबात कळत नाही. आणि ताई म्हणत होत्या की शेताकडं पण गेलेल्या होत्या आज, म्हणजे आज अमावस्या आहे, लक्ष्मी मातेचं मंदिर आहे शेतामध्ये. तर पूजा वगैरे करून नारळ वाळून यायला त्यांना घरी भरपूर लेट झालेला होता. मग जेवण करून इकडं कमलनगरला यायला ना 4च वाजलेले होते ताईला, आणि आज जायचा पण विचार होता. म्हणून मी काय केलं, सगळं मी पॅक करून ठेवत आहे अगोदर ताई येण्या अगोदर, कारण आल्यानंतर खूप घाई गडबड करतील, मग नंतर काही सुचणारही नाही घाई गडबडीत, मग काही देणंही होणार नाही. म्हणजे जसं मी चकली वगैरे बनवली, लाडू बनवले, तर गायत्री योगेश तर आलेले नाही आहेत, तर त्यांच्यासाठीच मी इकडं पॅक करत आहे. तर चकली टाकलेली आहे एका कवरमध्ये, चिवडा आणि खोबऱ्याचे लाडू आणि रवा लाडू एका कवरमध्ये मी सगळं पॅक केलेलं आहे. आणि पिशवी मी तयार करून ठेवते, म्हणजे ताई कितीही घाई गडबड करतील तर तसंच पिशवी मला उचलून देता येईल, कारण नंतर होणार नाही, कारण आपली घरकामं थोडा वेळ बोलत बसलं मग त्यामध्ये होतच नाही असं होतं. म्हणून ताई येण्या अगोदरच मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि खोबऱ्याचे जे लाडू बनवले ते संपलेले आहेत, म्हणजे यांना थोडंफार पॅक करून दिलं, थोडंफार ताईकडे पॅक केलेलं आहे, थोडंफार खाल्लेले आहेत, संपलेले आहेत लाडू. खूप छान टेस्टी बनलेले होते. तिकडं बासुंदी बनवून तयार आहे. कणिक पण मी मळून झाकून ठेवली थोडा वेळ. आता पटकन चपात्या बनवून घेऊ. आणि थोडेफार जे कामं आहे, थोडेफार भांडे वगैरे आहेत ते नंतर होत राहतील, म्हणजे ताई आल्यानंतर अगोदर आम्ही जेवण करणार आहोत, कारण मी पण आणखीन काही खाल्लेलं नाही. विचार एकच आहे की ताई आल्यानंतर जेवण करूया, म्हणून मी सगळी कामं आवरत आहे.
तर असं ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन कसे व्हिडिओ बघायला आवडतील. तर इकडे मी पोळीपाट घेतलेला आहे, बेलणं घेतलेला आहे, कणिक पण आणखीन एक वेळा मी मळून घेतलेली आहे, म्हणजे एक अर्धा तास रेस्ट झाली आणि मग मी मळून घेतलेला आहे. चपाती छान मऊ लुसलुशीत बनून तयार होते. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि पटकन मी इकडे चपात्या बनवून घेते.